आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. बकरी ईदच्या दिवशी मंदिर खुले ठेवण्याची परवानगी द्या, शिंदे ठाकरे गट व हिंदू संघटनांची संयुक्त मागणी. कल्याण येथील ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्यावर दरवर्षी बकरी ईदच्या दिवशी नमाज पठणावेळी मंदिरात आरती आणि घंटानादाला बंदी घालण्यात येते. याच्या विरोधात 1986 पासून धर्मवीर आनंद दिघे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेकडून घंटानाद आंदोलन सुरू करण्यात आले होते. मात्र शिवसेनेत फूट पडल्यानंतर ठाकरे आणि शिंदे गट स्वतंत्रपणे हे आंदोलन करत होते. मात्र यंदा या पार्श्वभूमीवर कल्याण परिमंडळ 3चे DCP Atul झेंडे यांनी दोन्ही गटांच्या प्रतिनिधींना व हिंदू संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना चर्चेसाठी बोलावले. या बैठकीत ठाकरे गटाचे उपनेते विजय साळवी व शिंदे गटाचे आमदार विश्वनाथ भोईर एकत्र उपस्थित होते. या बैठकीनंतर आमदार भोईर म्हणाले की गेल्या 35 वर्षापासून आम्ही बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांच्या आदेशानुसार आंदोलन करत आहोत. मुस्लिम बांधव नमाज पठण करत असतानाच मंदिरात आरती करण्याची आमची परंपरा आहे. त्यामुळे यावर्षीही मंदिर खुले ठेवण्याची परवानगी मिळावी अशी आमची मागणी असल्याचं विश्वनाथ भोईर यांनी सांगितलं.
बंदी हुकूम शिवसेना प्रमुख करून मुळात ज्यावेळेला हा उत्सव वाढायला लागल्यानंतर माझं असं म्हणणं आहे की त्यांना म्हणून त्यावेळेला त्या लोकांनी जे जाणीवपूर्वक त्या ठिकाणी तो नमाज करायला सुरुवात केली आणि मग नंतर विरोधाला विरोध म्हणून केला. आम्हाला काय कुठल्या धर्माच्या मॅडम सांगितलं नवरात्रीमध्ये एकत्र आल्या, त्यांना फुलं दिली, पण पोलीस प्रशासनाने का त्या पद्धतीने अडवलं
होती, गेटपर्यंत जायचो आपण.
आणि आमची जी नाद असतो घंटा नाद तो का बंद करू नये ना.
तुमच्या प्रोटेक्शन खाली परवानगी दिली तर पुढच्या कुठला हिंदू जाईल 6 वाजता जाऊन तिकडे घंटा वाजवायला जाईल? कोणी जाणार
अरे पण ते चुकीचं आहे. आम्ही काही मुस्लिम विरोधी नाही ना साहेब, प्रशासनच बंद करतात म्हणून आमचं आंदोलन आहे.
ठीक आहे, बरं.
सर कसं आहे, आता मध्यंतरी आम्ही
आणि इथे सांकेतिक आंदोलन करायची पण गरज नाही. मग जर आम्हाला मंदिरामध्ये प्रवेश जर भेटला तर आंदोलन
हा दावा आहे आमचा.
ठीक आहे, तुम्हाला काय सांगायचं?
आणि काय असतंय, सगळेच कार्यकर्ते असे संयमी पाळणारे नसतात. आता मागचंच उदाहरण, हजारचा मॉब असतो, हे नमाज पडताना यांनी जर जोरात वाजवले तर मग
नंतर गेले.
नंतर आंदोलनानंतर गेले.
हा, नाही नाही, त्याच वेळी गेलं होतं आम्ही, ते त्यांना डिटेन केले त्याच वेळी. त्याच्यामुळे मग तो
साहेब, तर सगळेजण दर्शनाला जायचे, तिथं आरती करायची आणि मग जायचं. पण ते नंतर बंद झालं कारण मुस्लिम समाज मोठ्या संख्येने असतो.
आणि कशा प्रकारे एवढा वर्षापासून लढा सुरू आहे, त्याच्यात कशा प्रकारे मुक्तता मिळेल?
आज जवळजवळ 35 वर्षापासून किल्ले दुर्गाडी इथे बकरी ईदच्या दिवशी घंटानाद आंदोलन माननीय आनंद दिघे साहेब यांनी ते सुरू केलं होतं. त्याचं कारण असं होतं की ज्यावेळेस मुस्लिम बांधव नमाज पडतात त्यावेळेस प्रशासनाकडनं ते पहिल्यांदा बंद करण्यात आलं मंदिर आणि हिंदू भक्तांना तिथे मज्जाव करण्यात आला. तेव्हा माननीय आनंद दिघे साहेबांनी हे आंदोलन चालू केलं. त्याला आज 35 ते 36 वर्ष झालेले आणि ते त्याच त्वेषाने आजपर्यंत चालू आहे. आता पण येणारी जी बकरी ईद आहे 7 तारखेला, त्यावेळेससुद्धा हे आंदोलन होणार. परंतु तत्पूर्वी जर दोन्ही समाजामध्ये समेट घडत असेल आणि दोन्ही समाजाच्या भावना दुखावणार नसेल, त्यांचं पण नमाज चालू दे, हिंदूंना पण मंदिरात दर्शन घेता यावं, अशा पद्धतीचं वातावरण असावं, त्यासाठी माननीय DCPंनी आज इथे बैठक बोलावलेली होती. आम्ही आमचं म्हणणं मांडलेलं आहे. आम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणार नाही. हे बघा, हिंदू सहिष्णु आहे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये सहकार्य करणार आहे. आम्हीसुद्धा जरी पॉलिटिकल असलो तरी हिंदू म्हणून आज आम्ही सर्व एकत्र आलो होतो. आमची मागणी फक्त एवढीच आहे की त्यांना नमाज पडू दे शांततेने, आमच्या मंदिरात जे दर्शन आहे ते सुद्धा सुरू राहू दे. कारण जर मागे 3-4 वर्ष असं परिस्थिती होती की नमाज म्हणजे बकरी ईद आणि नवरात्र हे एकाच वेळेस आले होते, त्यावेळेस हा प्रयोग झालेला आहे ना. तेव्हा त्यांचा नमाज चालू होता, इकडे हिंदूंचं मंदिर उघडं होतं. ठीक आहे, त्यांना डिस्टर्ब नको, त्यांची शांतता भंगवायला नको म्हणून आपण घंटा वाजवत नव्हतो किंवा घोषणा देत नव्हतो, तर ते सहकार्य करतील ना. ते केलेलं आहे म्हणजे ते पण आता पण करतील ते, परंतु ते प्रशासन त्या गोष्टी मानायला तयार नाहीत. आम्ही त्यांना आता ठणकावून सांगितलेलं की अशा पद्धतीने मंदिर खुलं राहिलं पाहिजे, बाकीचं बंदोबस्त आणि हे करणं तुमचं काम आहे, आम्ही आमच्या पद्धतीने काम करू, तुम्ही तुमच्या पद्धतीने हे करा. ते आता त्यांनी 2 दिवस मागितलेले आहेत, 2 दिवसात ते काय निर्णय देतात बघूया.
आता तुम्ही ऐकणार आहात काय भूमिका असणार आहे?
नाही, आंदोलन तर बॅनरच्या खाली होतं ना, शिवसेना चं हे होतं, उद्धव ठाकरे गटाचं आंदोलन होतं, तर त्या पद्धतीने ते बॅनर खाली होतात. आणि हे काय माहिती आहे का, अनेक हिंदू संघटना याच्यात सहभागी आहेत, जवळजवळ 17 ते 18 हिंदू संघटना या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. आता आम्ही सर्व हिंदू म्हणून इथं आलो की बाबा हिंदूंच्या नेतृत्व करण्यासाठी, हिंदूंची मागणी इथे मांडण्यासाठी आलो. पण जेव्हा आंदोलन करण्याचा विषय असेल घंटानादचा, त्यावेळेस ते बॅनर वेगवेगळे असतात ना, तेव्हा पक्षाची ताकद पण दाखवावी लागते की बाबा ठीक आहे माझा पक्ष, आणि पक्षात असल्याकारणाने त्या गोष्टी कराव्या लागतात. त्यामुळे ते आंदोलन तर पक्षाच्या बॅनरखाली वेगवेगळे होणार आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.